ऑपरेशन प्रहार अंतर्गत एन डी पी एस कायद्याअंतर्गत दोन हजार पंचवीसमधील सर्वात मोठी कारवाई. स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून अकोल्यातील गंगानगरमधून छत्तीस किलो गांजा जप्त. दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन जुने शहर परिसरातील गंगानगर येथे दोन महिला घरात अंमली पदार्थ गांजा विक्रीचा व्यवसाय करतात. अशा माहितीवरून रेड करून महिला आरोपी नामे बिलकिस बानो सय्यद रफिक, कनीज फातेमा सलीम शहा यांच्या घरातून एकूण छत्तीस किलो दोन ग्रॅम ओलसर गांजा किंमत अंदाजे सात लाख पस्तीस हजार चारशे रुपयेचा मुद्देमाल शासकीय पंच राजपत्रित अधिकारी यांच्या उपस्थितीत जप्त करण्यात आला. त्यावरून आरोपी विरुद्ध N D P S act अन्वये कारवाई करून आरोपीस पुढील कारवाईकामी पोलीस स्टेशन जुने शहर अकोला यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री हर्षित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.